तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. आता ढगफुटी पूरस्थितीचा अचूक अंदाज घेता येणार. तीन ते सहा किलोमीटर अंतरावरील हवामानाचे अंदाज येणे शक्य. पुण्याच्या I I T M संस्थेत आठशे पन्नास कोटींचा अर्क नावाचा महासंगणक दाखल. ऊसासाठी एफ आर पीचा कायदा पूर्ववत करा, मुख्यमंत्र्यांसोबतच्या बैठकीनंतर पुढील दिशा ठरवणार, राजू शेट्टी यांची मागणी. ऊस उत्पादक शेतकरी नाराज. भाताचे कोठार असलेल्या कोकणात भात शेती अडचणीत, पूर्व भागातील शेतकरी चिंतेत. खारेपाटातील शेतकरी तूर्तास समाधानी, जोहे विभागातील भात शेती मात्र जमीनदोस्त. सोयाबीन शेंगातून निघाले कोंब, परतीच्या पावसाचा परिणाम शेतकरी हवालदिल, नुकसान भरपाई देण्याची मागणी. वर्धा जिल्ह्यात नऊ प्रकल्पांमध्ये शंभर टक्के जलसाठा, निम्न वर्धा प्रकल्पाचे पंधरा गेट खुले, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. कोचूरच्या केळीला तीन हजार एकशे एकतीसचा भाव, परदेशींनी परंपरागत शेतीला दिली तंत्रज्ञानाची जोड, जम्मूसाठी माल रवाना. केंद्राच्या समितीवर कांदा उत्पादक संतापले, कांद्याची उत्पादन, विक्री, निर्यात विषयक धोरणांबाबत चर्चा. बीड जिल्ह्यातील एक लाखाहून अधिक शेतकरी हतबल, कापूस सोयाबीन अनुदानास सरकारकडून तारीख पे तारीख. बीडच्या गेवराईतील साधारण एक लाखाहून अधिक शेतकरी अनुदानाच्या प्रतीक्षेत आहेत. आयुष्यमान भारतमध्ये मिळणार एकशे सत्तर आयुष पॅकेज, आयुष मंत्री प्रतापराव जाधव यांची माहिती. परतीच्या पावसाने सोयाबीन व मक्याला जीवदान, बागलाण तालुक्यात दमदार हजेरी, शेतकऱ्यांमध्ये समाधान, चांगल्या उत्पन्नाची आशा. जनावरांना काविळीची लागण, गोशेगावात शेतकऱ्यांची पाच ते सहा जनावरे दगावली, आणखीन काही जनावरे दगावण्याची शक्यता, पशुधन अडचणीत. जळगाव जिल्ह्यात भरपाईपासून एकोणचाळीस महसूल मंडळे वंचित राहणार, केळी उत्पादकांची व्यथा, जिल्ह्यातील चारही मंत्र्यांचे शेतकरी प्रश्नांबाबत मौन. विम्याची मुदत संपून दीड महिना उलटला तरीही विमा कंपनी अजूनही अधिकृतपणे कुठल्या महसूल मंडळातील विमाधारक केळी उत्पादक शेतकऱ्यांना भरपाई मिळणार व कुठल्या महसूल मंडळातील विमाधारक शेतकऱ्यांना मिळणार नाही हे स्पष्ट करायला तयार नाही. सोयाबीन हमीभाव केंद्राला शासनाचा ठेंगा, शेतकऱ्यांची लूट सुरूच, केंद्र शासनाचा वायदा अजूनही वाऱ्यावर. अठरा लाख चौऱ्याण्णव हजार बहिणींना तिसरा हप्ता, महिलांच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झाली.
पांढऱ्या कांद्याचे बियाणे उत्पादित करा, सोबत साडेचार हजार रुपयांचं अनुदान मिळवा. पांढऱ्या कांद्याच्या उत्पादन वाढीसाठी कृषी विभागाने पुढाकार घेतला आहे. त्यानुसार तीन हेक्टर क्षेत्रावर बियाणे उत्पादन तयार करण्याचा ॲक्शन प्लॅन कृषी विभागाने तयार केला आहे. एक गुंठ एक गुंठे शेत क्षेत्रावर बियाणे उत्पादन केल्यास शेतकऱ्यांना साडेचार हजार रुपये अनुदान देण्यात येणार आहे. सततचा पाऊस, वातावरणातील बदलामुळे मोसंबी बाग धोक्यात. डासांच्या प्रादुर्भावामुळे फळगळती दरही निम्म्याने घसरला. बुलढाणा जिल्ह्यात दोन हजार दोनशे छप्पन हेक्टरमधील पिकांना फटका. जिल्ह्यात अतिवृष्टी, सोयाबीन, कपाशी व मका पिकांची नासाडी, शेतकऱ्यांकडून भरपाईची मागणी. सिबिल स्कोअरची अडकाठी कायम, खरीप संपत आला तरी वाटप अधुरे. अनेक अटी शिथिल करूनही बँकांची मनमानी, शेतकरी हतबल. अमरावती जिल्ह्यातील एक लाखावर शेतकरी अर्थसहाय्यासाठी प्राप्त. पावसामुळे व बाजारात भाव नसल्याने झालेले नुकसान भरून काढण्यासाठी राज्य शासनाने जाहीर केलेले अर्थसहाय्य मिळण्यासाठी ई के वाय सी व संमतीपत्र अनिवार्य करण्यात आले आहे. बीड जिल्ह्यात पावसाने ओलांडली सरासरी. जिल्ह्यात पावसाची वार्षिक सरासरी सहाशे नव्याण्णव मिलीमीटर, आतापर्यंत सातशे पन्नास मिलीमीटर पाऊस. फळपीक विम्याची आठशे चौदा कोटी भरपाई लवकरच, कृषी संचालक विनयकुमार आवटे यांची माहिती. शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा होणार. सरकारकडून शेतकऱ्यांच्या मानसिक खच्चीकरणाचे काम. देशातील शेतकरी जगला तर हा देश जगेल ही मानसिकता भारतीय जनता पक्षाची नाही. युपीए सरकारच्या काळात तत्कालीन कृषी मंत्री शरद पवार यांनी मात्र शेतीमालाची आधारभूत किंमत वाढावी यासाठी सदैव प्रयत्न केले. दहा शेतकऱ्यांचा होणार शासनाकडून सन्मान, राज्यपालांच्या हस्ते मिळणार पुरस्कार. सोयाबीनला किमान चार हजार आठशे ब्याण्णव रुपये दर द्या, अन्यथा कारवाई. सोयाबीन खरेदीदार व्यापाऱ्यांना कराड शेती उत्पन्न बाजार समितीचा इशारा. किरकोळ बाजारात कांदा प्रति किलो सत्तर रुपये. कांद्याची लागवड चार ते पाच टक्के. शेतकऱ्यांची कां शेतकऱ्यांकडे कांद्याची वानवा. ग्राहक किलोभर कांदा खरेदी करण्यासाठी धजावत नसल्याची परिस्थिती आहे. कापडणे कांदा उत्पादकांचे गाव म्हणून ओळखले जाते, मात्र येथील शेतकऱ्यांकडे कांदा शिल्लक नाही. हीच परिस्थिती खेडोपाडी दिसत आहे. सततच्या पावसाने खरीपातील पिके धोक्यात, शेतकऱ्यांना आर्थिक फटका. अक्कलकोट तालुक्यात सोयाबीन, सूर्यफूल व बाजरीचे मोठ्या प्रमाणात नुकसान. अकोला जिल्ह्यात अतिवृष्टीचा सत्तावन्न हजार हेक्टरवरील पिकांना फटका. ऑगस्ट व सप्टेंबरमधील स्थिती, मदतीसाठी हवे एकोणऐंशी कोटी रुपये. शेतकऱ्यांना मिळणार हेक्टरी पाच हजार अर्थसहाय्य. शेतकऱ्यांनी वैयक्तिक खातेदार असल्यास संमतीपत्र सादर करण्याचे आवाहन.
शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आठशे चौदा कोटी रुपयांची पीक विमा भरपाई. आंबिया बहार दोन हजार तेवीस चोवीस मधील नुकसानग्रस्तांना दिलासा. आंबिया बहार दोन हजार तेवीस चोवीस मधील नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर नुकसान भरपाई जमा करण्यात येणार आहे. राज्यातील एक लाख शहाण्णव हजार शेतकऱ्यांच्या खात्यात आठशे चौदा कोटी रुपये जमा होणार आहेत. दोघांचा पिवळेपणा सारखाच, एकाला सत्याहत्तर हजार सहाशे तर दुसऱ्याला चार हजार चारशे रुपये भाव. शेतकऱ्यांची थट्टा, कवडीमोल भावामुळे रोष. मराठवाड्यातील पाणीसाठा शहाऐंशी टक्क्यांवर. मराठवाड्यातील आठशे सत्याहत्तर प्रकल्पातील उपयुक्त पाणीसाठा आता शहाऐंशी पॉईंट छत्तीस टक्क्यांवर पोहोचला आहे. असे असले तरी मराठवाड्यातील सातशे पन्नास लघु प्रकल्पांपैकी आठ लघु प्रकल्प अजूनही कोरडेच आहेत. बारा वर्षानंतर मुळी बंधाऱ्याला बसविले उचल पद्धतीचे दरवाजे. चाचणी घेण्याचे काम अंतिम टप्प्यात, शेतकऱ्यांना होणार फायदा. आमच्यासाठी शेतकरी खरा हिरो, मात्र त्यांनी आत्महत्या करू नये, कपिल देव यांचे शेतकऱ्यांना आवाहन. फळपीक विम्यासाठी निधी मंजूर, पण वाटप कधी, शेतकऱ्यांमध्ये संताप. लाडकी बहीण योजनेमुळे हे अनुदान वाटपाला उशीर होत आहे. ठिबक अनुदानासाठी सुद्धा लाडकी बहीण योजनेमुळेच उशीर झाला. सगळा निधी दुसऱ्या योजनेला दिल्यामुळे शेतकऱ्यांना पैसे देण्यास सरकार हात आखडता घेत आहे. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून बहिणींना खुश आणि शेतकऱ्यांना हे सरकार मारत असेल तर ही गोष्ट कृषीप्रधान राज्याला निंदनीय आहे. पशुधनाची नुकसान भरपाई मिळाली, पिकांची कधी? अतिवृष्टीचा फटका, शेतकऱ्यांना सरकारच्या मदतीची प्रतीक्षा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.